दोन हजार सहाच्या मुंबई रेल्वे बॉम्बस्फोट खटल्यातल्या आरोपींच्या निर्दोष मुक्ततेच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी ब्रिटनमध्ये दाखल. भारतीय समुदायाकडून पंतप्रधानांचं उत्साहात स्वागत. पंतप्रधान आज ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्यासोबत करणार चर्चा. भारत ब्रिटनमधील बहुप्रतीक्षित मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आज राष्ट्रीय सहकार धोरण दोन हजार पंचवीसची करणार घोषणा. विकसित भारताच्या दृष्टिकोनात योगदान देण्याबरोबरच मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीला चालना मिळण्याची अपेक्षा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या चौथ्या दिवशीही दोन्ही सभागृहात गदारोळामुळे कामकाज दोन वाजेपर्यंत स्थगित. गाझापट्टीत तात्काळ युद्धबंदी आणि मदत पुरवण्याला भारताचा पाठिंबा. ओलिसांची सुटका करण्याचं संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत केलं आवाहन. मँचेस्टर इथे सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंडविरोधात भारतीय फलंदाजांची आश्वासक सुरुवात. फिडे विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश करत भारताच्या दिव्या देशमुख हिनं रचला इतिहास. आणि विदर्भ मराठवाड्याला पावसानं झोडपलं. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांना उद्यासाठी रेड अलर्ट. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल.